यवतमाळच्या नेर तालुक्यातील कापसी या ठिकाणी कार्तिक सोहळा साजरा करण्यात आलाय. यावेळी संपूर्ण गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. पालखी मिरवणुकीची सुरुवात हनुमान मंदिरापासून करण्यात आली. मिरवणुकीची शोभा वाढवण्यासाठी आणि वारकऱ्यांच्या स्वागतासाठी गावकऱ्यांनी संपूर्ण परिसरातील रस्ते फुलांनी सजवले होते. तसेच प्रत्येक घरापुढे रांगोळी आणि पाना फुलांचे गेट तयार करण्यात आले होते. वारकऱ्यांनी संपूर्ण गावात पावली नृत्य सादर केले. यावेळी संपूर्ण कापसी हे गाव टाळ आणि मृदुंगाच्या आवाजात दुमदुमून गेले होते. कापसी हे छोटेसे गाव आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या ठिकाणी कार्तिक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. NTV news Marathi, Ner, Yavatmal.